तो निर्णय झाला का बारदनाचा जो तुटवडा आहे तर दुसऱ्यांदा वापर करण्यासाठी म्हणजे सेकंड बारदन सेकंडचं, तर सेकंड म्हणजे असं वाटत होतं का बाबा असं कुठल्या तरी जुनं बारदन घ्यायचं, तर तसं नाही, एक वेळा वापरून दुसऱ्यांदा घे तेच बारदन वापरायचं, अशा पद्धतीनं निर्णय घेणं गरजेचं होतं. तो निर्णय मागच्या कॅबिनेटमध्ये घेतलेला आहे, त्याच्यामुळं बारदनाचा पुरवठा होईल. तसंच मराठा ओबीसी हा कुणबी हा जो काही विषय चालू आहे हा अगदी हायकोर्ट सुप्रीम कोर्टापर्यंत चालू आहे, केंद्र शासनापर्यंत त्याचं सगळं उहापोह झालेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यातून निश्चित मार्ग काही ना काही चांगला निघेल. पहिल्यांदा पालकमंत्री म्हणून ह्या निमित्तानं आपल्याला भेटायची संधी मिळाली. मी एक सात आठ दिवसातच पूर्ण विभागांच्या जी कामं झाली असतील, जी करायची आहेत, झाली, त्याच्यात काय काय कमतरता आहेत, कशा कशा चुका, त्या कशा दुरुस्त करता येतील, कोणाला त्याच्यात जबाबदार धरता येईल, ह्या पद्धतीनं जलजीवनचं सुद्धा मी त्यात आढावा घेणार आहे. नाही मग आता जर अपलोड करायला माहिती अपलोड करायला सांगितलेली आहे तर चार दिवसा चार दिवसात दोन दिवसात जी माहिती येईल ते जिल्हाधिकारी महोदय, सेवा मॅडम, आम्ही सगळे ह्या विभागातले आमदार असतील, खासदार असतील, सगळे मिळून बसून त्याच्यावर विचारविनिमय करून आणि एवढ्या मोठ्या इश्यूला चौकशी बारकाईनं झाली पाहिजे त्या पद्धतीनं चौकशी चालू आहे. चौकशीत दोषी आढळल्यावर कठोर शिक्षा देण्याच्या संदर्भात सरकारसुद्धा त्या ठिकाणी तयार आहे. आता मी काय म्हणतो, आता मोठा आनंदाचा दिवस आहे, पुन्हा पुन्हा त्या विषयावर चर्चा का जे राजीनामा मागतात, तर स्वतः मुंडे साहेबांनी सुद्धा सांगितलं आहे की जर मी दोषी त्याच्यात ठरलो तर मी स्वतः फासावर जायला तयार आहे. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितले, माझ्या घरातला जरी कोणी असेल, कोणीही पक्षातला असेल, तरी तो जर प्रूव्ह झाला तर त्याला कठोरातली कठोर शिक्षा केली जाईल. त्याच्यामुळे तो प्रश्न उद्भवत नाही. मध्यंतरी ते कमर्शियल जे काही बिल होतं ते आता गव्हर्नमेंटनं आपलं रेग्युलर जे काय आहे रेसिडेन्शियल ते करण्याचा विचार केला आहे, त्याची कार्यवाही केलेली आहे.
रेसिडेन्शियल.
त्या पद्धतीने ते बिल आले तर शालेय व्यवस्थापन कमिटी ते भरू शकते असं बऱ्याच शालेय कमिटींचं मत आहे. पण जे तुमचं इंडस्ट्रीयल जे बिल देतात त्याच्यावर ते शक्य होत नाही, कारण ते वापर होताना एक पा चार पाच तासाचा वापर होत असतो, तोही कधीतरी, नसेल तर रात्री लाईटचा फारसा काही उपयोग किंवा गरज भासत नाही. अशी ओझरती चर्चा कॅबिनेटमध्ये झाली होती का आपण जास्त नाही पण जे एस टी महामंडळाचा जो काच कारभार आहे किंवा सातत्यानं होणारी उपोषणं आंदोलनं पाहता थोडाफार आर्थिक आणि भार हा थोडासा भाड्याच्या रूपानं घेण्याच्या संदर्भातला चर्चा होती. तो निर्णय झालेला अजून मला वाटते कार्यान्वित नाही.
पण झाला तर योग्य आहे का सर?
काय झालं, प्रत्येक गोष्ट वाढ झाली का योग्य का अयोग्य जर केलं तर दुसऱ्या बाजूने त्या विभागाची जर बघितलं तर बसची इतकी वाईट अवस्था आहे, त्या कामगारांची कर्मचाऱ्यांची सुद्धा पगारा वाचून खूप साऱ्या दिवसापासून आंदोलनं आपण पाहतो, तर दुसऱ्या बाजूने थोड्याफार प्रमाणात थोडी थोडी वाढ करत, जास्तीची एक खट्टी केली तर ती थोडीशी जास्त जड जाते आणि म्हणून साठी तेही केलं आहे. कारण आता महिलांसाठी फ्री, वृद्धांसाठी फ्री, विद्यार्थिनींसाठी फ्री, तर मग कुठून तरी ते सगळा गाडा चालला पाहिजे म्हणून ते करण्याचा विचार केला. तर आता डी बी टीद्वारे आपण देतोय, त्याच्यामुळं शिक्षकांनी लाटायचा प्रश्न या असेल, पण आता थेट विद्यार्थ्याच्या खात्यावर पैसे जातात, त्याच्यामुळं शिष्यवृत्तीचा विषय येत नाही.
या अगोदर त्यातही बनावट कागदपत्रे करणे करून हे सगळं केलं आहे.
साहेब, मंत्री महोदयांना न विचारता एस टीची भाडेवाढ केली.
तुमच्या एफ डी एची बऱ्याच ठिकाणी कार्यालये नाहीत, काम अधिकारी नाहीत, कर्मचारी नाहीत, गा वाहनं नाहीत, लॅब नाहीत, अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी जेव्हा पदभार स्वीकारला तेव्हापासून त्याचा सगळा अभ्यास करून आता नव्यानं काही लोकांना त्या ठिकाणी प्रमोट करून काहींच्या नव्या भरत्या काल परवापासूनच त्यांना आदेश देण्याची प्रक्रिया, एकशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव लोकांना एम पी एस सीच्या परवानगी घेऊन त्यांनासुद्धा पुन्हा त्या ठिकाणी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. खाजगी वगैरे काही नाही आहे, पण बघा ब सगळ्यांनी असं सांगितलं, जुने नेते इथले आहेत किंवा नवीन जे काही प्रतिनिधी आहेत त्यांचं म्हणणं आमचा जिल्हा हा तसा मागास जिल्हा म्हणून बघितला जातो. महाराष्ट्रात जिथं कुठं औद्योगिक वसाहती किंवा औद्योगिक क्षेत्र नाही असा जिल्हा कोणता तर हिंगोली सांगितलं जातं. पाण्याच्या संदर्भात, सिंचनाच्या संदर्भात सुद्धा सगळ्यात कमी व्यवस्था असलेला जिल्हा म्हणजे हिंगोली सांगितलं जातं. तर मग अशा गरीब जिल्ह्यात मला मला गरीबाला पालकमंत्री केलं, इथे टोचून नाही बोललो का ते चॅलेंज माझ्यावर दिलं आहे, तर त्याच्यासाठी कधीही नाराजी राहणार नाही.
नाही, कुठंतरी पालक
झिरवाळ आणि नाराजी हे सूत्रच कधी जमलेलं नाही, नाराज नसतो. मदतीचं तसं मध्यंतरी वेगवेगळ्या ठिकाणी खूप साऱ्या नैसर्गिक आपत्ती आल्या, त्याच्यामुळे पाठीमागं जसजसं पाठीमागच्या जे काही आपत्ती होत्या त्याचं देत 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 आता बऱ्याच ठिकाणी नुकसान भरपाईचं देणं आता सुरू आहे. कारण सरकार मध्यंतरी दोन तीन महिने आपण हे सगळे त्याचे साक्षीदार आहोत, कारण निवडणुका होत्या, त्यानंतर सगळं ठप्प होतं. आता नव्यानं सरकार स्थापन झालं आहे, त्या पद्धतीनं सुरुवात होईल.
कुठंतरी.
तुम्ही सांगितलं.